राजर्षी शाहू विद्यामंदिर राधानगरी, मला वाटतं हे बदललेलं नाव आहे.
हो हो
हे त्याचं मूळ नाव नावामध्ये शाहू महाराजांचा उल्लेख नव्हता.
हो.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
ही शाळा कुमार विद्या मंदिर राधानगरी असं शाळेचं पहिलं नाव.
हम्म
म्हणजे ह्याच शाळेत माझं स्वशिक्षण ह्या शाळेत झालं.
हं
जिल्हा परिषदमध्ये मी ज्यावेळी निवडून आलो दोन हजार बारामध्ये, त्यावेळी ह्या इमारतीचं लाईफ संपलेलं होतं आणि म्हणजे इमारत पूर्ण जीर्ण झालेली होती.
हं ओके. अच्छा.
आणि त्यावेळी एक सदस्य म्हणून ती इमारत बांधणं काय माझ्याकडून शक्य झालं नसतं.
हं बरोबर बरोबर बरोबर.
मला इच्छा होत होती, पण आता करायचं काय असा प्रश्न होता नव्हता.
हं निधीच नव्हता.
आणि योगायोगानं मला शिक्षण आणि अर्थ समितीचं सभापती म्हणून काम करायची संधी मिळाली. आणि ज्यावेळी माझी पदाची घोषणा झाली किंवा Abhijeet Tayshete शिक्षण समिती सभापतीपद द्यायचं, त्यानंतर पहिल्या दोन तीन मिनिटात जर माझ्या मनात काय आलं असेल तर म्हटलं खूप बरं झालं, किमान माझी शाळा तरी मला बांधकाम करून पूर्ण करता येईल असा विचार माझ्या पटकन, कारण सभापतीला तो अधिकार राहतोय ना निधी मंजूर करायचा.
हं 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 बरोबर. अरे डेफिनेटली डेफिनेटली.
मग आम्ही सर्व शिक्षा अभियानमधून जिल्ह्यातून ज्या काही वर्गखोल्या बांधायच्या होत्या त्यामध्ये ह्या शाळेचा समावेश केला आणि ही शाळा पुन्हा नव्यानं पूर्णपणे परत बांधली, रुपडं बदललं रुपडं बदललं आणि मग इथं डिजिटल शाळा केली.
हं शाळेचं रुपडच पालटलं पूर्ण. अच्छा, आता डिजिटल शाळा आहे.
परत हे बाहेरचा आवार, हा डिजिटल शाळा आता त्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू केल्या.
बरोबर.
ग्रामस्थांनी यातमध्ये मोठा सहभाग घेतला, कुणी कमान बांधून दिली, कुणी कुणी स्टेज बांधून दिलं.
हं हं ओके ओके, म्हणजे लोकसहभाग सुद्धा होता.
लोकसहभाग सुद्धा प्रचंड, गावातल्या लोकांनी खूप मोठा सहभाग त्यामध्ये घेतला होता.
अच्छा.
आणि शाळेच्या उद्घाटनाच्या वेळी आम्ही इथं जिल्ह्याच्या क्रीडा स्पर्धा ज्या असतात जिल्हा परिषदेच्या, त्या इथं उद्घाटना दिवशीच त्यावेळीच घेतल्या होत्या, दोन दिवसाच्या.
हं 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 ओके, हां हां. अच्छा.
तो सुद्धा इव्हेंट असं खूप सगळ्या गावांनी त्यात सहभाग घेतला.
हं
जिल्ह्यातले सगळे शिक विद्यार्थी आहेत त्यामध्ये सहभागी झाले आणि खूप चांगला एक क्रीडा महोत्सव सुद्धा झाला आणि शाळा इमारतीचं उद्घाटन आणि नामकरण सुद्धा झालं.
ओके. अच्छा.
असं त्यावेळी ते मोठा कार्यक्रम त्यावेळी झालेला होता.
ओके.
आणि मला हे सगळ्यात मोठं माझ्या दृष्टीने एक भाग्याची गोष्ट काय आहे किंवा मला आता आमच्या ह्या मतदारसंघातल्या लोकांचा आभार एकाच गोष्टीसाठी म्हणायचे की खूप कमी लोकांना आता तुमच्या स्वतः गावातलं ग्रामदेवतेचं मंदिर बांधणं किंवा तुम्ही जिथं शिकलाय ती शाळा इमारत बांधणं, असं सौभाग्य खूप कमी लोकांच्या वाट्याला येते की ज्या मला मिळालं किंवा मी शिकलेली शाळा नक्की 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 त्या लोकांनी मला निवडून दिल्यामुळे या गोष्टी मला करू शकलो आणि ती सौभाग्याची गोष्ट आहे.
हं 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 हो. तुम्ही हे सौभाग्याची गोष्ट समजता. हं शक्य झालं. हं बरोबर.
तुम्ही विचार करा ना, तुमच्या गावचं ग्रामदैवत हे कधीतरी शे दोनशे वर्षातून बांधायचा हे येतं.
हो हो, जर प्रसंग येत असेल आणि त्याला आपण कारणीभूत असू.
शाळा शाळा काय दर दहावीस वर्षाला बांधली जात नाही.
जात नाही.
आता ही शाळा आता कधीतरी पन्नास पंच्याहत्तर वर्षापूर्वी बांधली असेल त्या कालावधीतल्या कोणाच्या तरी हातून.
हा,
आता ते काम समजा मला करता आलं, अजून त्यामध्ये काय करता भविष्यात येतील, तर ते माझं एक सौभाग्य आहे की ह्या लोकांच्या आशीर्वादामुळे म्हणूया किंवा मतदारसंघातल्या लोकांच्यामुळे म्हणूया, अशा पद्धतीची कामं आम्हाला करता आली.
तुम्हाला मिळालं, करण्याची संधी मिळाली.
हो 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 हो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.